जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा.कृ.सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. गुरुवार पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, भारतीय सौर चौदा भाद्रपद शके एक हजार नऊशे सेहेचाळीस, भाद्रपद शुक्ल द्वितीया दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत. चंद्र नक्षत्र हस्त अहोरात्र, चंद्रराशी कन्या, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटे, चंद्रोदय सकाळी आठ वाजून दोन मिनिटे, चंद्रास्त रात्री आठ वाजून अकरा मिनिटे. पूर्ण भरती दुपारी एक वाजून बारा मिनिटे. पाण्याची उंची चार पूर्णांक अठरा मीटर. उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी पाण्याची उंची चार पूर्णांक शून्य सहा मीटर. पूर्ण ओहोटी सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटे, पाण्याची उंची एक पूर्णांक शून्य आठ मीटर. सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी पाण्याची उंची शून्य पूर्णांक ब्याण्णव मीटर. दिनविशेष. मुस्लिम रबीउल अव्वल मासारंभ, डॉक्टर राधाकृष्णन जन्मदिन, शिक्षक दिन. Bureau report, Janadesh.